सांगाल, आज भाजपचं महाअधिवेशन पार पडते.
आज पुणे या ठिकाणी पूर्ण राज्याचं महाअधिवेशन या पुणेमध्ये होत आहे. तर आमचे गुरु, राजकीय गुरु अमितजी शाह, आज कारण गुरुपौर्णिमा आहे, त्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त आम्हाला जे काय राजकीय संदेश ज्या या महाराष्ट्रात नागरिकाचं काम, मतदाराचं काम करण्याचा जो संदेश आमचे अमितजी शाह आणि या महाराष्ट्रातले देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, आमचे सर्व नेते मंडळी आम्हाला देणार आहे. आपण पाहिले की तीन महिन्या या दोन महिन्याच्या का कालखंडानंतर या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. प्रथमतः या ज्या काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये बरेचसे जे काही विरोधकांनी खोटा नेरेटिव्ह प पसरवण्याचं काम केलं की कारण चारशे पार, चारशे पारचा अर्थ असा नव्हता की चारशे पारचा अर्थ असा होता की जे काही पहिलं रेकॉर्ड मोडलं गेलं पाहिजे म्हणून चारशे पारचा नारा होता. आणि कधी कुठं संविधान बदलल्या जाणार नव्हतं, काय नव्हतं, पण ते खोटा जे काही प्रचार प्रसार झाला आणि त्यांना मतदार बळी पडले. पण आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार बळी पडणार नाहीत, कारण या महाराष्ट्राचा विकास सन्माननीय आपल्या या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांनी जे विकास आपण पाहिले या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये जे काही या महाराष्ट्राचा विकास झालाय आणि आता अर्थसंकल्पामध्ये जे काही योजना आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या योजना सुरू केल्या, शेतकऱ्यासाठी अत्यंत चांगल्या एम ई सी बीच्या जे काही बिल होतं शेतकऱ्यावर ते बिल माफ करण्याचं काम केलं आणि साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत शेतकऱ्यांना बिल सुद्धा येणार नाही, अशा अत्यंत चांगल्या योजना आणि चांगला विकास, रस्ते पूर्ण आपल्या या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झालेले आहेत. म्हणून यापुढं या विधानसभेमध्ये महायुती शंभर टक्के महायुती जिंकणार आहे आणि जे काही आता आपले दोनशेच्या पुढे आमदार आहेत महायुतीचे, त्याही पुढे जाऊन सव्वा दोनशेच्या पर्यंत आमदार या महाराष्ट्रात निवडून येणार आहेत. म्हणून या अधिवेशनात जे जे काही आम्हाला आमच्या प्रमुख जे नेते आहेत त्यांनी मार्गदर्शन केल्याच्या नंतर ते मार्गदर्शनाचा लाभ आम्ही जिल्ह्यापर्यंत नेऊ आणि मंडळापर्यंत नेऊन बूथपर्यंत नेऊन आम्ही पोहोचवू आणि या महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकाचं काम भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्ते शंभर टक्के करतील.
आगामी अ, लोकसभा म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा महाअधिवेशन अ, पार पडतंय, तर एकूणच आधी विधानसभेच्या रणनीतीची एक पूर्वतयारी म्हणावी लागेल का?
नाही, हे आमच्या पक्षाचं अधिवेशन किंवा प्रदेश कार्य समिती हे आम्ही तीन महिने चार महिन्यांना शंभर टक्के होत राहते. त्याचाच एक भाग म्हणून शेवटी निवडणुका आहेत, निवडणुकीचं तर ते सांगतीलच, कारण आम्ही राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहोत, कारण आम्ही निवडणुकीत कारण हे जनतेची सेवा करण्यासाठीच आम्ही त्या ठिकाणी आलेले आहोत. म्हणून निवडणुकीचाही विषय होईल, पण जे काही पक्षाच्या अधिवेशन असते, संघटनेचं काही काम असते, ते पूर्ण काम आम्ही या अधिवेशनाच्या माध्यमातून करतो. अधिवेशन होत राहते.
व्यवस्थित आहे.
आता परवाच संजय राऊतांनी असं विधान.
नाही, त्यांचं ते स्वतः काही आपल्याला माहिती आहे की सकाळी उठल्याच्या नंतर जे काही त्यांचं बो-, बोलणं करत राहतात त्यांचं आपण पाहिलंय की आपण पहिलेही पाच वर्षात दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंत या महाराष्ट्राची कशी परिस्थिती निर्माण आपले संजयजी राऊत आणि त्यांचे जे ऐकणारे आहेत आपले उद्धव साहेब त्यांनी कशी करून टाकले आपण सर्व जनतेला माहिती आहे. त्यांच्या काय, त्यांच्याबद्दल काय ते मोठे नेते, त्याच्याबद्दल बोलूनही बी काही हे फायदा होणार नाही.